ही करतंय म्हणून मी बी हीच करणार, तसं नसतंय. आपण जरा वेगळं करायचं. आता चंद्र पांढरा आहे म्हणून काय सूर्य पांढराच होणार आहे? तर त्याचा आदर्श माना की त्याच्या आई वडिलांसाठी किती मोठा झाला. तुम्ही बनू शकता व. मग सोन्याची लंका गेली, मग आपण तरी काय चीज आहे? सेलिब्रिटी म्हणा, कोण मोठं म्हणा, त्यांच्या पाशी जायचं, फोटो काढायचा. ही गोष्ट तुम्हाला लय तात्पुरती वाटते, म्हणजे लय साधी वाटते, पण ह्याचा परिणाम तुमच्यावर लय मोठा होणार. कारण तुम्ही जेव्हा पळत पळत जाता, फोटो काढा, फोटो काढू द्या, फोटो काढू द्या, तर तेव्हा आपलं काय राहतच नाही, आपली इमेजच राहत नाही म्हणा. पण जे आपले लोक बघते ते त्यांच्या बी नजरेत आपण कमी होतो, त्यांच्या बी नजरेत आपण कमीच होतो. आणि कुणाच्या नजरेत कमी होता माहिती आहे? ज्याच्यापाशी आपण बसता उठता त्याच्या नजरेत नाही, जे आपल्यापेक्षा वरच्या लेवलचं असतंय का त्याच्या नजरेत आपण कमी होता. आणि मी हे का सांगतोय माहिती आहे का? तुम्ही मोठ्या होण्यासाठी तर ह्याच्या मागे त्याच्या मागे पळता फोटो काढा म्हणून हे सांगतोय मी तुम्हाला, दुसरं काय नाही. आणि ते नीट ऐका शेवटपर्यंत, कारण मोठ्या लोकांचं जे डोकं असतंय का ते माइंडसेट त्यांच्या लेवलच्या माणसासारखं म्हणजे लागतंय, म्हणजे त्यांच्या माणसासारखं त्यांना लागतंय. ते फोटो काढला म्हणजे काय आपण लय मोठं झाला असं नसतंय. म्हणजे आपल्याला काय वाटतंय, मी ह्याच्यासोबत फोटो काढला, मी त्याच्यासोबत फोटो काढला, मी लय मोठा झालो. आता तसं वाटणं आपल्याला साहजिकच आहे, कारण आपल्या आजूबाजूला बी तशीच लोक आहेत ती. तुम्हाला तसंच, त्यांना बी तसंच वाटतंय, तुम्हाला बी तसंच वाटतंय. मग कुणालाच काय वाटणार, मग करता आपण गुण बी आपल्याला कळत नाही, आपण कसं राहू हे बी कळत नाही. 40% तर लोक असे आहेत ती. आणि असली फालतूगिरी करताना अहंकाराचं रूप येतंय अंगात. आणि जेव्हा अहंकाराचं रूप येईल का बघा, मग सोन्याची लंका गेली, मग आपण तरी काय चीज आहे. वर आलं खाली गेलं, वर आलं खाली गेलं, मग असंच आहे. मग जर खरंच तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल तर पहिली गोष्ट एकच, तात्पुरता विचार करणाऱ्या लोकांपासून, तात्पुरता एन्जॉय करणाऱ्या लोकांपासून लांब जायचं धाडस करायचं. मग बघा मग तुम्ही कसं मोठं होता. आणि जर तुम्हाला लयच इच्छा असेल मोठ्या माणसासोबत फोटो काढायची, ते हे आपला आई वडील बहीण भाऊ मित्र परिवार एक साहजिक आहे की, पण उठसूट ह्याच्या मागं पळ त्याच्या मागं पळ, आज ते नमुना लय आहे ती अशी, त्या नमुन्याला सांगतोय असं करू नका, अशात काहीच नाही, स्वतःच काहीतरी करा. लयच तुम्हाला ते लयच आवडत असेल का, लयच तुम्ही त्याचं फॅन असाल का, तर त्याचा आदर्श माना की त्याच्या आई वडिलांसाठी किती मोठा झाला. तुम्ही बनू शकता व बनू शकता हो, पण स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या हिमतीवरच चमकायचं, तेव्हाच इतिहासात नाव लिहिलं जाते. आणि त्यांचं नाव लिहिलं जात नाही जे दुसऱ्याच्या उजेडात चमकायचा प्रयत्न करते ते, त्यांचं कधीच नाही. तुमच्या 7 पिढ्या अशा जातील, पिढ्यान पिढ्या अशा जातील. तुम्ही असं शिकवणार का पोराला? तुम्हाला एक उदाहरण देतो मी, छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील तेव्हा मुघलांसोबत म्हणजे मुघलांसोबत काम करत होते, मुघलांसोबत राहत होते. जर छत्रपती शिवाजी महाराजांनी तरी सुद्धा असं केलं असतं तर त्यांचं आज इतिहासात नाव असलं असतं का? नसतं का नाही?
त्यांनी कधी स्वतःला कमी समजलं नाही, म्हणून त्यांचं आज इतिहासात नाव आहे. आपण स्वतःला कमी समजतो, आपण आपल्या स्वाभिमानाला विकून टाकतो. स्वाभिमान मेन जपायचा असते रे, स्वाभिमानाला जपा. पहिली गोष्ट स्वाभिमान जपा, कारण स्वाभिमानाला जपचाल का सगळे प्रेम पैसा सगळं आपल्यापाशी येते. कारण स्वाभिमानाला जपचाल तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी आपण जास्त लक्ष देतात. जेव्हा छोट्या छोट्या गोष्टीला आपण जास्त लक्ष द्यायला चालू करतो तेव्हा सगळ्याच्या नजरा, सगळ्याचं अट्रॅक्शन आपल्यावर पडतंय. मग आपलं गुण बदलतं. आपलं गुण बदलल्यावर पहिली पायरी मजबूत होती, मोठं व्हायची. पहिली पायरी मजबूत झाल्यावर मोठं व्हायची, मग तिथून दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, मग तेव्हा कुठं आपण मोठं होतो. आपलं गुणच चांगलं नाही तर आपण कसं मोठं होणार? माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, स्वाभिमानाला जपा. आपण काय करता हे बघा. आपले म्हणजे चांगलं कसं व्हायचं, अजून नवीन नवीन ह्यानं कसं चांगलं व्हायचं, नवीन युगानं कसं मोठं व्हायचं हे बघायचं असते. नाहीतर हाय त्याच्यात हे करतंय म्हणून मी बी हेच करणार तसं नसतंय. आपण जरा वेगळं करायचं. आता चंद्र पांढरा आहे म्हणून काय सूर्य पांढराच होणार आहे? सूर्य त्याचं त्याचं काम करणारच की ती त्यांचं त्यांचं काम करत असते. मग आपलं आपलं आपल्या ह्याच्यात काय आहे आपण हे बघायचं, मग त्याच्यानुसार आपण चालायचं असते. काही पोरगं त्याच्या मागं पळतंय म्हणून आपण पळायचं असते, हे चुकीचं आहे. मग हे आजपासूनच सोडून द्या. माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की स्वतःची गुण बदला, म्हणजे थोड्या थोड्या गोष्टीत जास्त लक्ष द्यायचं. आपण कसं वागतो कसं वागतो, कोणाची नजर आपल्यावर कशा पडते त्या, म्हणजे आपल्याला कुठल्या नजरेने बघते, खालच्या नजरेने बघते ते वरच्या नजरेने बघते, आपण बदलायचं स्वतःला. एवढं सांग.